चतुश्लोकी भागवताचे काही श्लोक आपण स्मरण करूया. ज्ञानं परमगुह्यं मे यद्विज्ञानसमन्वितं रहस्यं तदंग च गृहाण गदितं मया. अहमेवासमासमेवाग्रे नान्यद् यत् सतसत्परं पश्चादहं यदेतच्च योऽवशिष्येत सोऽस्म्यहम्. म्हणतात, हे ब्रह्माजी, आता नारायणाने जे चतुश्लोकी भागवत सांगितलं त्या श्लोकाचा अर्थ या ठिकाणी सांगितला जातो. भगवान म्हणतात की हे ब्रह्माजी, सृष्टीच्या आरंभी फक्त मीच होतो. ब्रह्मजी म्हणतात, मग हे जग कसं बनवलं प्रभू, काही साधन तर सांगा मला. त्यावेळी भगवान परमात्म्याने तो सृष्टी विस्ताराचा प्रसंग सांगितला. या ठिकाणी.